आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
व्यापाऱ्यांच्या सुरक्षेसाठी चाळीसगाव पोलिसांचा पुढाकार. व्यापाऱ्यांसाठी भयमुक्त व्यापार चर्चासत्र. व्यापारी आणि उद्योजकांसाठी पोलिसांचे मार्गदर्शन. सायबर सुरक्षेवर विशेष भर. भयमुक्त व्यापारसाठी व्यापारी आणि पोलिसांची एकजूट. व्यापाऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी पोलिसांचे चर्चासत्र. शहरातील सुरक्षा व्यवस्थेवर चर्चा. चाळीसगावमध्ये व्यापार सुरक्षित करण्यासाठी पोलिसांचा महत्त्वपूर्ण उपक्रम. चाळीसगाव शहरातील व्यापारी आणि उद्योजकांना सुरक्षित व्यावसायिक वातावरण मिळावे यासाठी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने भयमुक्त व्यापार चर्चासत्र आयोजित करण्यात आले. अरिहंत मंगल कार्यालयात पार पडलेल्या या चर्चासत्रात शहरातील व्यापारी आणि उद्योजकांनी हजेरी लावली. या चर्चासत्रात व्यापाऱ्यांच्या समस्या जाणून घेऊन सुरक्षा उपाययोजना, सायबर गुन्ह्यांपासून बचाव आणि पोलिसांकडून मिळणाऱ्या सेवांबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. पोलिसांनी व्यापाऱ्यांना अडचणीच्या वेळी तात्काळ एकशे बारा हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन केले. या चर्चासत्रामुळे शहरातील व्यापारी वर्गाला अधिक सुरक्षित वातावरण मिळण्यास मदत होईल असा विश्वास पोलीस प्रशासनाने व्यक्त केला आहे.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.